ज्ञानलक्ष्मी संगीत विद्यालयाची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळ मुंबईमार्फत ज्ञानलक्ष्मी संगीत साहित्य कला अभ्यास मंडळ पेठ वडगावचा निकाल शंभर टक्के लागला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डी डी कुडाळकर यांनी दिली. यावेळी बोलताना कुडाळकर म्हणाले, परीक्षा केंद्रासह सर्व सुविधांनी युक्त असलेले ज्ञानलक्ष्मी संगीत विद्यालय हे पेठ वडगाव व परिसरातील एकमेव संगीत विद्यालय ठरले आहे. या विद्यालयामुळे संगीत अभ्यासकांची मोठी गैरसोय दूर झालेली आहे. शिवाय या परीक्षांच्या माध्यमातून मिळणाऱ्या प्रमाणपत्रामुळे शास्त्रीय कलेचे वाढीव गुण विद्यार्थ्यांना मिळावेत असा महाराष्ट्र शासनाचा आदेश असल्यामुळे विद्यार्थ्यांचा गुणात्मक दर्जाही उंचावणार आहे. ज्ञानलक्ष्मीमध्ये मिळणाऱ्या दर्जेदार शिक्षणामुळे पेठ वडगाव व परिसरातील शेकडो विद्यार्थी संगीत शिक्षणाचा लाभ घेत आहेत. या सत्रामध्ये शास्त्रीय गायन, वाद्यवादन व नृत्य या विषयांसाठी एकूण पासष्ट विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी एकोणीस विद्यार्थ्यांनी विशेष योग्यता व चाळीस विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी प्राप्त केली. संस्थेच्या यशस्वी वाटचालीत केंद्र व्यवस्थापक एस टी वनकुंद्रे, केंद्र मार्गदर्शक एस बी अंगापूरकर, संस्था सचिव भक्ती मिरजकर, विषय शिक्षक प्रियांका चौगुले जाधव, उमेश चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी संस्था उपाध्यक्षा व नृत्य अभ्यासक मृणाली कुडाळकर म्हणाल्या, संगीत विषयाचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डी डी कुडाळकर यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. संगीतप्रेमी विद्यार्थी व पालक यांच्या सहकार्यामधूनच संस्थेची प्रगती होत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. खजिनदार डॉक्टर ओंकार कुडाळकर म्हणाले, संगीतप्रेमी विद्यार्थ्यांची या संस्थेमुळे मोठी सोय झालेली आहे. पेठ वडगाव व परिसरातील अनेक विद्यार्थी आपला अभ्यास सांभाळून तसेच शिक्षक, नोकरदार, व्यावसायिक हे आपली नोकरी व्यवसाय सांभाळून या संगीत कलेचा अभ्यास करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
ज्ञानलक्ष्मी संगीत साहित्य कला अभ्यास मंडळ हे वडगाव आणि वडगाव परिसरातलं एकमेव संगीत विद्यालय आहे. याचं वैशिष्ट्य असं की हे शासनमान्य आहे आणि शास्त्रीय कलागुणातून विद्यार्थ्यांना जे गुण दिले जातात, एखादी शास्त्रीय कला अवगत केल्यानंतर त्या शास्त्रीय कलेचे इयत्ता दहावीला मार्क्स असतात, हे मार्क्स हे सुद्धा विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आपल्या परिसरामध्ये प्रत्येक प्रकारचं शिक्षण आहे, हर एक प्रकारची शिक्षण सुविधा आहे, परंतु वानवा होती ती फक्त संगीत विद्यालयाची. त्यापेक्षा वैशिष्ट्य असे म्हणजे वडगावमध्ये सगळ्या प्रकारचे सगळ्या क्षेत्रातले शिक्षित लोक आहेत. मग डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, इंजिनियर्स आहेत, पण एकही विशारद व्यक्ती नाही आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या संगीत विद्यालयाच्या माध्यमातून, या संगीत शिक्षणातून वडगावमध्ये विशारद लोक तयार होतील आणि संगीत शिक्षणाची जी काही गैरसोय होती आजपर्यंत ती संपूर्ण दूर होईल आणि लोक संगीताचा प्रचार आणि प्रसार अतिशय आनंदाने करतील. संगीत कला ही जीवनाला आनंददायी अशी कला आहे, आनंद देणारी गोष्ट आहे. असं म्हणतात, संगीत है शक्ति ईश्वर की, हर सूर में बसे है राम. संगीत है शक्ति ईश्वर की, हर सूर में बसे है राम. रागिनी जो राग गाए तो रोगी को भी मिल जाएगा आराम. धन्यवाद.